नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. चला मग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता घोषणा केली, दूध दरामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. दूध दर वाढ करण्यामुळे शेतकऱ्याला फायदाच होणार. मग त्यासाठी मी तुम्हाला नवीन व्हिडिओ आणला आहे, व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला मग, दूध दर योजना वाढवण्यात आहे. या दूध योजनेमध्ये प्रति लिटर 30 लिटर दूध हमी भाव देण्यात आला आहे. तर सर्व शेतकऱ्यांची नोंद घ्यावी. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला दूध जे टाकते त्यांच्या फायदेशीर बातमी आहे. फायदेशीर बातमी अशी आहे की त्यांना 30 रुपये प्रति दूध लिटर दूध मिळण्यास पाहिजे. मग सरकारचे आदेश आहे, जे बी दूध डेअरीवाला 30 रुपये लिटर खाली दूध देईल त्याची कारवाई करण्यात येईल, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असे म्हणाले आहे. फायदेशीर शेतकऱ्याला जोडधंदा काही पाहिजेच, त्यासाठी दूध व्यवस्था म्हणजे सगळ्यात भारी आहे. पहिले दुधाचा भाव कमी 70-8 पडत होते. मग आता प्रत्येक शेतकऱ्यांनी सगळे आनंद मुख्यमंत्री शिंदे यांना काळजी आहे, त्यांनी 30 लिटर भाव निश्चित करण्यात आले आहे. मग प्रत्येक दुधाला 30 लिटर फिक्स भाव मिळणार आहे. सर्व शेतकऱ्याची नोंद घे. त्या शेतकरी एक गाय त्याला दोन गाय केल्या बी फायदेशीर राहणार आहे. म्हणजे दूध शेती जोडधंदा म्हणजे दूध व्यवसाय म्हणजे सगळ्यात अत्युत्तम आहे. तर सर्व शेतकऱ्याची नोंद घे. धन्यवाद.